Hello beautiful ladies, welcome back to my channel Anu with trend. आज तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे 2025ची सर्वात जास्त ट्रेंडिंग साडी, जी सेलिब्रिटींची सुद्धा पसंत आहे आणि 2025मध्ये ज्या लग्न करणार आहेत मुली त्या सर्वांची सुद्धा ही पसंत असणार आहे, कारण खूप सुंदर अशी ही गोल्डन साडी, जरीची साडी टिश्यू सिल्कमध्ये सगळ्यांची पसंत होणार आहे. खूप सुंदर ही साडी आहे आणि यावर ना खूप छान छान असे डिझाईनसुद्धा असणार आहेत. तर तुम्ही जर तुमचं लग्न असेल तर तुम्ही नक्की शॉपमध्ये जाऊन ही साडी विचारू शकतात आणि घेऊ शकतात. तुमच्या रिसेप्शनला तुम्ही घालू शकतात किंवा लग्नानंतर एखाद्या सणालासुद्धा तुम्ही ही साडी नेसू शकतात. तुमच्या बहिणीचं लग्न असेल, भावाचं लग्न असेल किंवा एखादी पार्टी फंक्शन असेल जी तुमच्यासाठी खास असेल तर तुम्ही ही गोल्डन जरीची छान टिश्यू सिल्कची साडी नक्कीच तुमच्यासाठी घेऊ शकतात. यामध्ये पॅटर्न थोडे वेगवेगळे असू शकतात, जशी बॉर्डर वेगवेगळी असू शकते, जशी एम्ब्रॉयडरीची किंवा मग त्यावर ते सिक्वेन्स वर्क असू शकते किंवा मग त्याला उभी डिझाईन असू शकते किंवा ती पूर्ण प्लेन असू शकते. तर अशा ह्या ज्या साड्या, ही जी साडी आहेत टिश्यू सिल्कमध्ये सगळ्यांना कम्फर्टेबल असणार आहेत आणि हा जो कलर आहे ना हा सगळ्यात बेस्ट कलर असणार आहे. हा तुमच्या सावळा रंग असेल, गोरा रंग असेल, निमगोरा असेल, प्रत्येक रंगावरती ही साडी नक्कीच खुलणार आहे. हा रंग खूप छान सूट होणार आहे. तर ही जी साडी आहे, हा जो सिल्क आहे टिश्यू सिल्क, हा 2025मध्ये सर्वात जास्त ट्रेंड असणार आहे याचं आणि हा जो रंग आहे याचासुद्धा सर्वात जास्त ट्रेंड असणार आहे. तर मग सर्वात पहिले ट्रेंडिंग साडी तुम्हीच पिकअप करून घ्या आणि तुमच्या लग्नाच्या समारंभामध्ये तुम्ही ही साडी वेअर करू शकतात. बघू शकतात किती सुंदर आहे. याला तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज यूज करू शकतात, यावर पिंक घालू शकतात, पर्पल घालू शकतात किंवा जांभळा घालू शकतात किंवा रेडही घालू शकतात. यामध्ये थोडेसे शेड वेगवेगळे येऊ शकतात, लाईट शेड किंवा अगदी डार्क शेड किंवा मग अगदी तुम्हाला हवा तसा त्यामध्ये रंग तुम्ही घेऊ शकतात. पण गोल्डन रंग जो आहे तो अगदी ह्या 2025चा ट्रेंडमधला कलर आहे. हा कलर तुमच्यावरती खूप सूट होणार आहे आणि हा कलर तुम्ही नक्कीच पिकअप करून घ्या. खूप छान आहे. कुठल्याही शॉपमध्ये आता हे टिश्यू सिल्क अवेलेबल आहेत, मोठ्या मोठ्या शोरूममध्ये अवेलेबल आहेत. जर तुमचं आता 2025मध्ये लग्न आहे तर मी तुम्हाला तेच सांगेल की हा रंग नक्कीच घ्या.
तुम्हाला जर तुमच्या वेडिंग फंक्शनला घालायचं नसेल तर तुम्ही हळदीलासुद्धा घालू शकतात, कारण हळदीला पिवळा रंग घालायचाच असतो. तर ह्या जो रंग आहे खूप सुंदर आहे आणि यामध्ये जी शाईन आहे, टिश्यू सिल्क हा जो इतका सुंदर सिल्क आहे ज्यामध्ये इतकी व्यवस्थित सुंदर शायनिंग आहे, या शायनिंगमुळे ही साडी सगळ्यांची फेवरेट आहे. सेलिब्रिटी ह्या साड्यांमध्ये भरपूर म्हणजे पार्टीमध्ये दिसले आहेत अगदी स्टार्टिंगपासून. तर ही 2025ची ट्रेंडिंग साडी तुमच्याकडे असायलाच पाहिजे. तर फ्रेंड्स, आता ही साडी तुमच्या वॉर्डरोबमध्ये सुद्धा असणार आहे हे मला माहिती आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही लगेचच ही साडी सर्च करणार आणि जाऊन पिकअप करणार. तर अशी 2025ची ट्रेंडिंग साडी, ट्रेंडिंग सिल्क आणि ट्रेंडिंग कलर तुम्हाला सांगितला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे आतापर्यंत तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि I bell बटनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले येईल. आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणता बघायचा असेल ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. बाय.